Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, Buldhana.
City news, वसा जनसेवेचा.
गौण खनिज चोरी तथा अवैध उत्खनन यावर प्रतिबंध घालण्यासाठी राज्यात गौण खनिज संदर्भात गृह विभागाचे पोलीस, परिवहन आणि जलसंपदा विभागाची संयुक्त जबाबदारी निश्चिती करण्यासंदर्भातील अनुपालन अहवाल तत्काळ सादर करा, असे आदेश महाराष्ट्र राज्याचे कक्षाधिकारी म घोंगडे यांनी नुकतेच एका पत्राद्वारे संबंधित सर्व विभागांना दिला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अवैध गौण खनिज उत्खनन करून शासनाचा कोट्यवधींचा महसूल बुडविण्यात येतो. वाळू, मुरुम व इतर गौण खनिज उत्खनन व वाहतुकीवर प्रतिबंध घालण्यासाठी केवळ महसूल विभागाची यंत्रणा पुरेशी नसून शासनाने महसूल विभागासोबतच पोलीस, परिवहन आणि जलसंपदा विभागावर जबाबदारी निश्चित करावी, अशा स्वरूपाची मागणी महाराष्ट्र राज्य युवा सामाजिक पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत ज्ञानदेव खरात यांनी चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एका निवेदनाद्वारे केली होती. त्यांनी शासनाकडे केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर वीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचे सामान्य प्रशासन विभागाचे कक्ष अधिकारी श्री म घोंगडे यांनी संबंधित सर्व विभागाला एका पत्राद्वारे तत्काळ कार्यपालन अहवाल सादर करण्याचे निर्देश निर्गमित केले आहे. श्री खरात यांनी दिलेल्या निवेदनाद्वारे राज्य शासनाकडे केलेल्या मागणीनुसार गौण खनिज चोरी, उत्खनन व वाहतूक विरुद्ध कारवाई संदर्भात निर्णय घेण्यासाठी संबंधित अप्पर मुख्य सचिव पोलीस विभाग मंत्रालय मुंबई, अप्पर मुख्य सचिव जलसंपदा विभाग मंत्रालय मुंबई आणि अप्पर मुख्य सचिव महसूल व परिवहन विभाग यांना गौण खनिज कारवाई संदर्भात अनुपालन अहवाल तत्काळ सादर करण्यासंदर्भात सूचना दिल्या आहेत. राज्य शासनाला अपेक्षित असलेला कार्यपालन अहवाल प्राप्तीनंतर गौण खनिज चोरी विरुद्ध कारवाई करण्यासंदर्भात महसूल विभागासोबतच गृह, पोलीस, परिवहन आणि जलसंपदा विभागावर जबाबदारी निश्चित होणार असून येणाऱ्या काळात गौण खनिज चोरीवर कायमस्वरूपी प्रतिबंध घालण्यासाठी मदत मिळणार आहे.